हॅलो, नमस्कार सर.
हा नमस्कार.
हो सर, आता सध्या आपण जर पाहिलं तर राज्यात थंडी वाढलेली आहे आणि पाऊस तर कुठेच नाहीये. पण मग पुढील वातावरण कसं राहील, म्हणजे थंडी असेल की पाऊस असेल, यातली कोणती परिस्थिती शेतकऱ्यांना बघायला मिळेल येत्या काळामध्ये?
आज आहे 17 डिसेंबर 2025.
हो बरोबर.
शेतकऱ्याला म्हणा की सध्या तीव्र थंडीची लाट राहणार आहे. पारा देखील असा निचांकी येणार आहे.
हो हो.
7 पर्यंत येईल, कुठं 6ला पण येईल.
हो हो, म्हणजे थंडी वाढणार आहे अजून पण.
हा, खूप थंडी वाढणार आहे.
हो हो. सर, किती तारखेपर्यंत वाढेल आणखी?
आणखी 30 तारखेपर्यंत अशीच आहे.
30 डिसेंबर म्हणजे संपूर्ण हा डिसेंबर महिना.
हो.
हो, आणि मग सर जानेवारीमध्ये कशी राहील?
हा,
जानेवारीमध्ये कशी राहील मग?
जानेवारीमध्ये सुद्धा थंडी आहे.
हां हां.
20 जानेवारी पर्यंत चांगली थंडी आहे. त्याच्यामुळे यावर्षी गहू हरभरा पीक चांगले येणार मी म्हटलं होतं ना.
हो बरोबर. हो.
आणि तसंच आहे. आज देखील मी सकाळी शेतात गेलतो तर दवबिंदू गोठलाय आपला गव्हावरला.
हो हो हो.
म्हणजे आज असा बर्फ झालता त्याच्यावर.
हो हो, थंडी.
आणखी जर हे खाली उतरलं तर मग आपल्या इकडे सुद्धा कुठं कुठं पाण्यावर बर्फाचा लेअर दिसेल थोडा.
हो हो, म्हणजे थंडी वाढलेली आहे, दवबिंदू पण वाढलेला आहे.
हो.
हो, मग सर पावसाची शक्यता नाहीये का येत्या काळामध्ये?
नाही नाही, सध्या तरी नाही.
नाही ना.
22 फेब्रुवारी ते 10 मार्च त्या दरम्यान होईल.
हो हो. हो, हे ते तुम्ही मागे पण सांगितलेलं आहे. सर, म्हणजे 2026 मध्ये एकंदरीत परिस्थिती कशी राहील?
2026 ला पाऊस कमी राहणार आहे.
हो. आणि आता जसं की आता 2025 मध्ये धरणं जी आहे ती 100% भरली, तशी मग 2026 मध्ये अंदाजे किती टक्के भरतील?
सगळे नाही धरणं भरणार, काही 50% भरतील, काही 70% असे भरतील.
हो हो. हो, म्हणजे एकंदरीत पाऊस मीडियम असणार आहे तर.
हो, सरासरी इतका, पण पिकं चांगली येतील.
हो हो, म्हणजे शेतकऱ्यांसाठी चांगलं राहील. मग सर, आता तुम्ही असं सांगितलं की थंडी अजूनही वाढणार आहे, मग या थंडीमध्ये ढगाळ वातावरण पण राहील का?
हो.
म्हणजे शेतकऱ्यांना?
नाही नाही, सध्या नाही राहणार. ढगाळ वातावरण येणारच नाही सध्या तरी.
नाही ना?
नाही.
नाही. सर, तुम्ही जसं की मागे सांगितलं होतं की हा जो पावसाचा अंदाज आहे वर्षानुसार, तर तो जसं की 2 वर्ष पाऊस जास्त असतो आणि 1 वर्ष कमी असतो. मग ही परिस्थिती नेहमी सातत्याने अशीच राहते का?
हा, भविष्यात असंच राहणार. कारण की काय झालं, ग्लोबल वॉर्मिंग, पृथ्वीचं वाढतं तापमान, त्याच्यामुळे ही परिस्थिती कायमच राहणार.
हो. हो हो. हो हो. म्हणजे
भविष्यात निसर्गावर आधारित शेती करावं लागेल, पावसावर येणारी पिकं निवडावं लागतील.
हो. 2 वर्ष पाऊस जास्त राहणार आणि 1 वर्ष कमी राहणार, हे म्हणजे 2000 तुम्ही जवळपास 50 पर्यंतचा अंदाज माझ्या मते दिलेला आहे.
हो.
हो, नक्कीच. सर, आता तुम्ही जर गहू असेल, तुमचा जो गहू आणि हरभरा आहे त्यांचे व्हिडिओ पण मी बघितले, तर त्या पिकांचा उतार जो आहे तो जबरदस्त आहे. मग तुम्ही त्याचं नियोजन कसं केलं हे शेतकऱ्यांना थोडक्यात सांगा, जेणेकरून शेतकऱ्यांनाही त्या पद्धतीने नियोजन करता येईल येणाऱ्या.
मी काय केलं, गव्हाला काय केलं सुरुवातीला, गव्हाच्या 2-3 जाती आहेत माझ्याकडे.
हं.
एक इन्व्हेस्ट कंपनीचं 16 नंबर आहे.
हो. हो, हो.
राहुरी विद्यापीठाचं फुले समाधान एक घेतलंय.
हो, हो.
ह्या 2 जाती केल्या आता.
हं, हं.
आणि त्याच्यानंतर काय केलं, त्याला सुरुवातीला एकरीनं 55 किलो पेरलंय त्याला.
एकरी 55 किलो.
पेरताना 2 बॅग 10-20 दिल्या.
हो, हो.
आणि पोटॅश जात नव्हता म्हणून पोटॅश वरतून फेकला, म्हणजे 3 बॅग खत टाकला.
हो. हं.
आणि त्याच्यानंतर बियाणाला लिहोसिन लावलं पेरताना अगोदर.
हो, हो.